नमस्कार. आज आपण सावर्डे येथे दूधवर्धिनीचा प्रोडक्ट दिला होता, त्या संदर्भात रिझल्ट कशा पद्धतीत आलेत हे शेतकरी सदानंद जाधव यांच्याशी आपण चर्चा करत आहे. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीत आला? तुमचं नाव सांगा सर.
अरे नम नमस्कार, माझे नाव सदानंद परशुराम जाधव, राहणार सावर्डे.
काय
आपण अ, दुधवर्धिनी हे प्रोडक्ट, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव सत्त्याण्णव बत्तीस.
मोबाईल नंबर तुमचा? हां.
आपण अ, साहेबांकडून अ, दुधवर्धिनी हे प्रोडक्ट आपण मिनरल वापरायला आपल्या जनावरांसाठी घेतलं. आता सध्या आपल्याला अ, दुधामध्ये वाढ तसेच अ, फॅटला तीन चार पॉईंटला फॅटला फरक जाणवलेला आहे.
दूध किती वाढले काय?
दूध आता एक लिटरने सध्या आता वाढलेलं आहे. आपण चार दिवस झालं सध्या वापरतोय आणि एक लिटर आणि चार पॉईंटने फॅटला फरक पडलेला आहे.
हां. बरं. आणि शेतकऱ्यांना कुठल्या दिले तुम्ही?
अ, शेतकऱ्या दोन तीन शेतकऱ्यांना वापरण्यास दिलेला आहे.
हं.
त्यांचा रिझल्ट आल्यानंतर आपण कळवू.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकाल का की दूधवर्धिनी कशा पद्धतीत काम करेल किंवा दूधवर्धिनी वापरलं चालते, जनावराला कितपत फायदा होतो आहे?
दूधवर्धनीचा शंभर टक्के फायदा आहे. आपण आपल्या गोट्यात स्वतःच्या वापरलं आणि नंतरच त्या दुसऱ्यांना आपण रेकमेंड करतोय सध्या. त्यामुळे दूधवर्धिनी हे प्रोडक्ट चांगलंच आहे.
प्रोडक्ट वापरायला तुम्हाला काही अडचण नाही?
अडचण नाही. जनावर आवडीने खाते, महत्त्वाचं.
हं.
वास वगैरे काय येत नाही त्याचा, त्यामुळे चांगलं प्रोडक्ट.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.